चला तर मुलांनो, आज वाचूया सिंह आणि कोल्ह्याची गोष्ट. इथं चित्रात तुम्हाला सिंह आणि कोल्हा दिसतो का? चला तर मग गोष्ट बघूया. एक होते जंगल, तिथे होता सिंह, तो पडला आजारी. कोल्हा आला त्याला भेटायला. सिंह म्हणाला, मला भूक लागली, मी आजारी आहे. तू इथे जवळच शिकार शोध. हां, लगेच निघतो, कोल्हा म्हणाला. कोल्हा मनाशी म्हणाला, वा, चांगली शिकार आहे. एक मेंढी पकडू, सिंहाकडे घेऊन जाऊ. कोल्हा हळूहळू मेंढीजवळ जाऊ लागला. कुत्रा दुरून हे पाहत होता. कुत्रा कोल्ह्याच्या मागे धावला. कोल्हा वेगाने पळून गेला. कोल्हा मनाशीच म्हणाला, सुटलो बुवा एकदाचा. चला आता सिंहाकडे जाऊ. सिंह म्हणाला, काय रे, काय झालं? कुठे आहे शिकार? कोल्हा म्हणाला, शिकार दिसली, मी पकडायचा प्रयत्न केला, तेवढ्यात कुत्रा माझ्यावर धावून आला, म्हणून मी परत आलो. आता जातो, दुसरी शिकार शोधतो. पुढे काय झाले असेल? कोल्हा परत मेंढ्यांच्या कळपाकडे गेला. त्याने इकडे तिकडे पाहिले. कुत्रा आपल्याला पाहत तर नसेल ना, याची खात्री करून घेतली. हळूच त्याने मेंढीचे एक पिल्लू पकडले. ते पाहून सगळ्या मेंढ्या ओरडायला लागल्या. कोल्हा घाबरला. त्याने मेंढीचे पिल्लू सोडून दिले. मेंढीचे पिल्लू कळपात परत गेले. कोल्हा मनाशीच म्हणाला, नको रे बाबा शिकार करणे. आता आपण सिंहाला भेटायला जायचेच नाही. जेव्हा तुम्ही हे शब्द व्यवस्थित वाचाल तेव्हाच तुम्हाला काना, मात्रा, वेलांटी ओळखता येईल आणि याचीच मदत तुम्हाला लिखाणात सुद्धा होईल. म्हणून भरपूर वाचा, भरपूर प्रॅक्टिस करा.